गौरी कुमारा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो गरा रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन अर्पणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा आठवा येसना, संकट निवारावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन अर्पणे मात्रे मन काम
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आंबे तुझ वाचून मौनी नजरा केशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर विश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
बोला रेणुका माता की जय.
की जय.
चौथी माळ आहे का माझी आज?
चौथी आज अ, इथे रेणुका मंदिरात रोज सकाळ संध्याकाळ दोघं टाईम आरती होते. भरपूर प्रमाणात बायांची पण गर्दी होते आणि नगरखान्यात रेणुका मंदिराचं फार मोठं नाव आहे आणि ते सगळ्या बाया आवर्जून हरतालिकेचे उपवास नवरात्रीला सहभागी होतात एकत्र येऊन.
चौथी माळ.
तुम्ही सांगा ताई.
तुम्ही सांगा ना, आज चौथी माळ आहे म्हणा, सगळे आम्ही एकत्र आलोय.
देवीची आज चौथी माळ आहे.
इथे सप्तपदीचं हवन होतं, सर्व येत असाल तुम्ही त्यावेळेला?
नवमीच्या दिवशी ते नवमीच्या दिवशी हवन होतं.
नवमीच्या दिवशी हवन होतं. हा, मोठा कार्यक्रम.
हो, मोठं हवन होतं इथे.
ठीक.
अष्टमी नवमी नवमी.
नवमीला का?
तुम्ही इथंच राहता का? इथंच.